श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठानाच्या वतीने लिंगायत वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन. श्री गुरु योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी बृहन्मठ होटगी यांच्या पुण्यतिथी व प्रगतशील शेतकरी सुरेश बसाप्पा वाले यांच्या वाढदिवसानिमित्त सलग सातव्या वर्षी मोफत राज्यस्तरीय वीरशैव लिंगायत समाजातील सर्व पोटजातींचा वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. रविवार दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 4 ते 7 वाजता अमोघसिद्ध प्रशाला, कोरवली, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथे आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला आशीर्वाद विजय महंत शिवाचार्य महास्वामी हविनाळ, कार्यक्रमाचे अध्यक्ष संत दामाजी कारखान्याचे चेअरमन शिवानंद पाटील, तर या कार्यक्रमाचे उद्घाटन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख धनंजय ढिकोळे यांच्या शुभहस्ते होणार आहे. सुरेश वाले वटवटे येथील सुप्रसिद्ध शेतकरी आहेत. त्यांनी हा अनोखा उपक्रम गेल्या 7 वर्षापासून करत आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त साधून त्यांनी वधूवर परिचय मेळावा घेत आहेत. त्यातून त्यांना सामाजिक व धार्मिक काम केल्याचा आनंद व आत्मशांती मिळतो. सदर या कार्यक्रमाचे मार्गदर्शक धर्मराज काडादी, सुधीर थोबडे, उदयशंकर पाटील, महेश थोबडे, शिरशल काकावाले, श्रीकांत शिवपूजे, मानंदाताई आंडगे, गुरुराज माळगे, राजशेखर पाटील, सुरेश पाटील यांनी. याच कार्यक्रमात नागराज मजगे DYSP, Santosh Khuba रक्ताच्या आजाराविषयी तज्ज्ञ, राजकुमार मंठाळे संस्थापक बसवेश्वर बहुउद्देशीय संस्था, बिपिन करजोळे राष्ट्रवादी शरद पवार गट तालुका अध्यक्ष यांचा विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रामचंद्र आलुरे, कैलास तोडकरी, बसवराज पाटील, गौरीशंकर बुरकुल, संतोष मोगले, सुरेश शिवपूजे, पप्पू स्वामी, काशीनाथ पाटील, मल्लीनाथ बचाटे, नागराज पाटील, राजकुमार गोंगडे, किरण पाटील, महेश भोसे, संतोष वायचळ, भीमाशंकर कुर्डे असे अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. लिंगायत समाजातील युवक व युवतींना आवाहन करण्यात येते की या मोफत राज्यस्तरीय लिंगायत वधूवर सूचक मेळाव्याचे लग्नाला इच्छुक असणारे तरुण तरुणी व पालकांनी उपस्थित राहावे, असे आवाहन सुरेश पाटील यांनी केले आहे.